सुटला सुटला या मैदानातला 45 सुटला आणि 45 मध्ये एकूण 9 गाड्या पळतात. त्यातली एक गाडी बाद झाली, बाकीच्या 8 गाड्या पळतायत. 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे, 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या. पुढे या ठिकाणी 6 गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सेमीसाठी पात्र, कोण होतोय मेगा सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर मागणं आला आणि निकालात घुसला. कोण झाला या ठिकाणी सेमीला पात्र? गड क्रमांक 45 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी भावलिंग प्रसन्न बागायतदार एक्सप्रेस शंकरप्रेमी गुरसाळे या गाडीचा प्रथम क्रमांक आणि मेगा सेमीसाठी हा मेगा सेमीसाठी या ठिकाणी तास क्रमांक 2 मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न आई काळबाई प्रसन्न मोरदरी ही गाडी या ठिकाणी मेगा सेमीसाठी पात्र झाली. वळा 46 वळा 46 मध्ये एकला शंकर फॅन्स क्लब ढवळ. 2 वरती केदारनाथ प्रसन्न कैलास संजय जाधव.